नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात वर्दळीच्या रोडवर दुचाकीस्वारला दोघांनी लुटले. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. पुण्यात नेमकं चाललंय काय? पोलिसांचा असाही निष्काळजीपणा. पुण्यात कोयता गँग, गाड्यांची तोडफोड यासारख्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. तर वर्दळीच्या वेळीही नागरिकांना लुटल्याची घटना समोर आली आहे आणि याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. वारजेत दुचाकीस्वाराला लुटमार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सोमवारी रात्री आठच्या सुमारास गणपती मठाचे दर्शन घेऊन घरी परतत असताना निरंजन माने नावाच्या व्यक्तीला दुचाकीवरून आलेल्या दोघांनी लुटल्याचं समोर आलंय. संतापजनक बाब म्हणजे तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेलेल्या निरंजन माने यांना पोलिसांकडून टाळाटाळ करण्यात आली. ड्युटी बदलण्याची वेळ झाली आहे, उद्या या असं सांगत तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली. वारजे येथील माई मंगेशकर रुग्णालयाजवळ ही घटना घडली आणि या घटनेचे C C T V footage समोर आले आहेत. निरंजन माने हे सोमवारी रात्री आठच्या सुमारास गणपती माथा येथून देवदर्शन घेऊन परतत होते. रस्त्यावरून मोटरसायकलवर जात असताना दोन तरुणांनी मोटरसायकलवर त्यांचा पाठलाग केला आणि त्यांना अडवलं. त्यांना धमकी देऊन त्यांच्या खिशातील दहा ते अकरा बारा हजार रुपये काढून घेतले. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. पोलिसांच्या निष्काळजीपणा आणि शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा धोका लक्षात घेता प्रशासन यावर काय कारवाई करणार का, हा मोठा प्रश्न आहे. पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. AADESH news network, Pune.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.